नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय!
आज स्वर्गात ना एक परी आपल्या घरी उतरली आहे. फार नाजूक आहे, गोड आहे. काय तिचं ते नाजूक नाजूक झटके. आहा.
काय सांगतोस काय?
होय, अति सुंदर आहे साहेब.
हे सुंदर आहे का रे? हो.
जावा जावा, मुंबईहून आल्यात
नाही, नको. तिला सांग मी घरी नाही आहे म्हणून.
असं म्हणताय?
हो.
नाही, पण एकदा भेटायला काय हरकत आहे? जावा जावा
नाही, काय माहितीये का, माझ्या बायकोनी जर बघितलं किंवा ऐकलं ना तर लग्नाच्या आधी घटस्फोट देईल. नको नको, तू सांग तिला मी नाही आहे घरात म्हणून.
असं म्हणताय?
हो.
ठीक आहे, मी बघून घेतो.
चालेल, पण तुला अनुभव आहे ना?
<laughs> अहो, असल्या लोचट पाहुण्यासनी मी कसं फुटवलंय माझं मला विचारा.
हा.
<laughs>
अरे
Oh, are you Mr. Bhikaji? Oh, hello. Oh, hello, Mr.
असं रे, बस bus.
Bhikaji Rao.
हो, Thank you.
Please sit down. Yes.
तुम्ही कुठून, लंडनहून आलात का मुंबईहून?
No, I came from via London to Bombay.
हो, पण अहो आमच्या गावात येण्याकरता व्हाया पुणे यायला लागतं ना.
Yeah. नाही, त्याचं असं आहे की न्यूयॉर्कला एक अतिशय महत्त्वाची कॉन्फरन्स होती, ती अटेंड करायला गेलो होतो.
होतो.
होते. Just bear for my grammar.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
तो पोरगा आज मला रस्त्यात भेटला होता साहेब.
काय म्हणत होता?
पश्चाताप करतोय. एक दोन दिवसात येऊन माफी सुद्धा मागणार आहे.
<laughs> तुला काय वाटतं, माफ करावं त्याला?
विनाकारण रक्तपात करण्यात काही अर्थ नाही साहेब.
पण बिना शर्त?
मग काय त्याच्याकडून नाक घासून घेणार?
नाही.
त्याचा गर्व कमी करणार. माझी पहिली अट असेल, त्यानं त्या भिकूची नोकरी सोडून द्यावी.
साहेब, एखाद्याच्या पोटावर मारणे आपल्या स्वभावात नाही साहेब.
तो पोटासाठी नाही, त्या लक्ष्मीच्या सहवासासाठी त्या भिकूची नोकरी करतोय फुकट.
असं?
माझी दुसरी अट असेल, त्यानं हा गाव सोडून चालतं व्हावं. न रहे बास न बजे बासुरी. तो जर या गावात राहिला तर माझं कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त होईल.
रावसाहेब, आजपर्यंत मी तुमच्यासमोर कधी हात नाही जोडलेत,
अरे बहादूर, हे काय करतोयस? हा
पण आज मी दोन्ही हात जोडून तुमच्यासमोर विनंती करतोय, तुम्ही हा लग्नाचा विचार सोडून द्या.
काय का बा?
कारण आज हा देह जो व्यायाम करीत आहे, उद्या बायकोच्या तालावर नाचत असेल साहेब.
<laughs> तुला काय वाटलं मी जोरूचा गुलाब होईन?
मोठे मोठे सिकंदर झाले आहेत साहेब.
हो हो, वा वा वा, छान. मला माहित नव्हतं तुझा इतका विश्वास आहे माझ्यावर.
असं म्हणू नका साहेब, माझ्या विश्वासात काही खोट नाही, नाही माझ्या भक्तीत आहे. मी वयाच्या 15व्या वर्षीपासून तुमच्याबरोबर आहे, पण आजपर्यंत मी तुम्हाला कधी हे नाही सांगितलं की मी माझं घर का सोडलं. ऐकणार?
जरूर.
माझ्या वडिलांनी हीच चूक केली जे तुम्ही करता आहात. माझ्या आईच्या मृत्यूनंतर एका तरुण मुलीशी लग्न केलं आणि तिला घरी आणलं. त्याच्यानंतर सगळं संपलं साहेब. माझे तिन्ही भाऊ एक एक करून घर सोडून गेले आणि माझी मोठी बहीण, तिने आत्महत्या केली साहेब. शेवटी माझे वडील दारूच्या नादी लागून कुत्र्याच्या मौतीने मेले. आज मी तुमच्यासमोर जास्तच बोललो साहेब, मला क्षमा करा साहेब.
अरे बहादूर, तुला क्षमा मागायची गरज नाही आहे. तू माझ्या धाकट्या भावासारखा आहेस. <laughs> पण तू ही विनंती मला का करतोयस ते मला कळत नाही. हे बघ बहादूर, हाताची पाची बोटं सारखी नसतात. त्याप्रमाणे सगळ्या बायका वाईटही नसतात. आता लक्ष्मीमध्ये तुझ्या सावत्र आईसारखे काहीही अवगुण नाहीत हे मी खात्रीपूर्वक सांगू शकतो. तिच्या जागी जर दुसरी मुलगी असती तर मात्र तुझी ही हृदयद्रावक कहाणी ऐकून मी निश्चितच प्रभावी झालो असतो.
साहेब, आपलं नशीब उघडलं बघा.
काय रे, गाढवा बंद कधी होतो उघडायला?
तसं नाही साहेब, आज स्वर्गात ना एक परी आपल्या घरी उतरली आहे.
मग
फार नाजूक आहे, गोड आहे. काय तिचं ते नाजूक नाजूक झटके. आहा हा, होय, अति सुंदर आहे साहेब.
काय सांगतोस काय? हे सुंदर आहे का रे? हो
जावा जावा, मुंबईहून आल्यात
नाही, नको. तिला सांग मी घरी नाही आहे म्हणून.
असं म्हणताय?
हो.
नाही, पण एकदा भेटायला काय हरकत आहे? जाऊ जाऊ
नाही, काय माहितीये का, माझ्या बायकोनी जर बघितलं किंवा ऐकलं ना तर लग्नाच्या आधी घटस्फोट देईल. नको नको, तू सांग तिला मी नाही आहे घरात म्हणून.
असं म्हणताय?
हो.
ठीक आहे, मी बघून घेतो.
चालेल, पण तुला अनुभव आहे ना?
<laughs> अहो, असल्या लोचट पाहुण्यासनी मी कसं फुटवलंय माझं मला विचारा.
हा, कशी कशी सुरुवात करशील?
तिला चहा पाणी द्यायचे ना म्हणायचं हाला.
काय काय?
हा, अहो एवढ्या परदेशात ना लांब नाही येणार आणि चहा पाणी विचारायला नको.
हो हो, जेवण देतो?
नाही म्हणाले तर जेवण देतो. हा,
अरे तू काय माझा दिवाळा काढतो का काय?
अहो असं काय करताय, माझ्यावर विश्वास ठेवा.
काय?
सकाळच्या चहाला जर ती काही बाहेर नाही पडली तर तुमच्या खिशातनं पैसे घेतो, तिकीट काढतो आणि 7च्या पॅसेंजर मध्ये ढकलून देतो.
हा, माझे पैसे घेतो? अरे मला काय बुडवायचं काय तुला?
का?
नको नको, मीच जाऊन बघतो कोण आहे ती. गाढव माणूस. अरे वा रे. अरे
Oh, are you Mr. Bhikaji? Oh, hello. Oh, hello, Mr.
असं रे, बस bus.
Bhikaji Rao.
हो, thank you.
Please sit down. Yes.
तुम्ही कुठून, लंडनहून आलात का मुंबईहून?
No, I came from via London to Bombay.
हो, पण अहो आमच्या गावात येण्याकरता व्हाया पुणे यायला लागतं ना.
Yeah. नाही, त्याचं असं आहे की न्यूयॉर्कला एक अतिशय महत्त्वाची कॉन्फरन्स होती, ती अटेंड करायला गेलो होतो.
हो हो होतो.
होते. Just bear for my grammar. Yeah.
It's all right.
Yeah.
म्हणजे आधी तुम्ही न्यूयॉर्कला होतात? no.
No, I went to Paris via Moscow.
हो हो हो, Via Moscow, Paris, London, Pune.
Yeah. Yeah.
अहो म्हणजे तुम्ही जगभर प्रवास केलेला दिसतंय.
कामच असं आहे, मी ब्रह्मांड टाइम्सचे मी चीफ एडिटर आहे आणि आमची ब्रह्मांड टाइम्स जगातल्या 5 मोठ्या असं शहरातून प्रकाशित होतं आणि भारतात मुंबईतून.
अच्छा अच्छा, हां, अच्छा अच्छा अच्छा. पण मग मला एक समजलं नाही की माझ्याकडे कसं काय येणं केलं?
या तुमची मुलाखत घेण्यासाठी.
काय?
मुलाखत?
ओहो, मुलाखत मुलाखत.
या या मुलाखती.
अच्छा अच्छा. पण काय हो, म्हणजे मला ह्याचं काय मिळणार काय मुलाखतीचं?
असं आहे मिस्टर भिकाजीराव की आता तरी सध्या तुमची तुमच्या गावातच ख्याती आहे, पण आपली मुलाखत नंतर अख्ख्या जगभर तुमची ख्याती होईल.
हं. हो हो, भयंकर. हं. ती कशी काय?
म्हणजे बघा की SSC, ABC, NCC and DDT.
हां हां. ABC. हां हां. DDT म्हणजे?
Yeah, DDT, it's a special channel for all over the world.
ओ हो हो हो.
Yeah, तर थ्रू the satellite आम्ही तुमची टेलिकास्ट केली मुलाखत की अख्खे जग तुम्हाला ओळखायला लागेल.
हां हां हां. अच्छा अच्छा.
Then you know Delhi दूरदर्शनला पण तुमची दखल घ्यायला लागेल.
काय घ्यायला लागेल?
दखल.
हां, दखल घ्यायला लागेल.
या, हो, या या.
मग हे काय?
This is a tape recorder.
ओ हो हो.
Yeah.
पण मग हे असं पेटता tape recorder?
Yeah, हा दिवा विझला की समजायचं की cassette is over.
हां हां.
Yeah, so are you ready?
Yes.
Yes. Yes.
Oh madam.
No, I'm Chandan Bala.
कोण आला? हां,
No, it's my name, Chandan Bala.
Chandan Bala. पण मला एक समजत नाही, तुम्ही या $100च्या नोटेनी सिगरेट काय पेटवताय?
Yeah. या टेप रेकॉर्डरचा एक फायदा आहे की लायटर म्हणून पण याचा उपयोग होतो.
काय?
डबल फायदा.
अहो फायदा काय म्हणताय तुम्ही त्याला?
What?
अहो असं काय करताय?
What?
तुम्हाला डॉलरची किंमत माहिती आहे का?
What?
50 रुपयाला $1 मिळतो, म्हणजे $100 म्हणजे 5000 रुपये झाले, आणि तुम्ही फायदा काय म्हणताय? नको असं करून.
You know, Mr. Bhikaji, normally मी $10च्या नोटेने मी सिगरेट लाईट करते.
Yes.
But today I don't have change.
हो हो हो.
So for a change, $100.
अच्छा अच्छा.
Yeah.
पेटली.
So, no, it's okay. Are you ready?
Yes.
Yeah, let's go for the मुलाखत.
लाखच.
Yeah.
हां
माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुमच्या यशाचं श्रेय काय?
हां. कशाचं काय काय?
तुमच्या यशाचं श्रेय काय? R is silent.
Are silent म्हणजे रहस्य काय आहे?
Yeah. That's it. Yeah.
पण तुम्हाला कोणी सांगितलं मी यशस्वी आहे म्हणून?
No. Just tell me, मीरेला कोणी फासवलं?
मीराला कोणी फसवलं?
या रावसाहेबांना कोणी टोपी घातली? इतकंच नाही तर ते चंचलाला कोणी चक्करमध्ये टाकलं?
बापरे, म्हणजे आतापर्यंत ही पॅरिसमध्ये अफवा पसरली सुद्धा काय?
नो, मी हे रोमच्या एअरपोर्टवर ऐकलं.
अच्छा अच्छा अच्छा, रोमच्या एअरपोर्टवर ऐकलं.
या.
अहो तुम्ही काय असं करताय?
क्या?
एक मीराचं पाहता क्षणी माझ्यावर प्रेम जडलं, एवढी गोष्ट सडली.
या. लावली?
अपयशी आहे हो मी, अपयशी आहे. अहो SSC 7 वेळा नापास झालो.
How come? Wow, 7 times!
7 wow काय करताय, 7 वेळा नापास झालो. मग माझ्या बापाने ठरवलं मला निवडणुकीसाठी उभं करायचं.
Yeah. Yeah.
हे Bhikaji Rao Crorepati.